हे बघा, अशा पण मला तर बघूनच भीती वाटते. मी जाईन ना नीट?
काय नाही.
पाय सटकला तरी चप्पल पहिला खाली द्यायला लागतील. एका एकाने व्यवस्थित जा, जा नीट. हे बघा, आमची गाडीमध्येच बंद पडली. जसे स्टार्ट झाले दोन मिनिटात बंद. तर किक मारायला लागणार आहे तिला, ऑटो सेल्फ स्टार्ट होत नाही. झाली झाली.
टॉर्च पेटव बघ.
कशाला टॉर्च दिसतोय? अरे हे काय वरती
हा नाही, टॉर्च पेटव.
मध्ये सुरंग आहे, भातगाव ब्रिजची सुरंग.
बॅटरी लो, टॉर्चच ना जळत आहे माझी.
अरे अरे मोबाईल दे.
सुरे, अरे ते अरे आई सुरे, आतमध्ये पक्षी आहे.
हा हा, छोटे छोटे.
अरे आई भीती वाटते. तूच तूच मोबाईल दे,
हा आतमध्ये जाया
ये ये, काय नाही, काय ये, काय नाही.
तुझे टॉर्च भेटो.
आतमध्ये जायचा
आतमध्ये नाही येणार आहे आम्ही.
अरे बघ, काय नाही ओपन.
पूर्णपणे सुरंग.
बघा बघा, पक्षी उडतात. हे बघा,
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
आणि इथं मित्रांनो आपल्याला भूत भूता असतात असे म्हणजे माहितीनुसार आपल्याला माहिती मिळालेली आहे.
अरे पक्षी कुठून येतात तरी? बॅट्समॅन आहेत. अरे चमगादर आहे.
हा
आई सोड नको, चल सोड.
हमारे
तर काय बोलता मित्रांनो, मी ajay kamble पुन्हा एकदा माझ्या YouTube channel Ajay Kamble dot ऑफिशियलवरती तुमचं एकदा स्वागत करतो. आज बघा तुम्हाला आवाज येतच असेल व किती ढग गडगडत आहेत. आज पाच जून आणि आज सकाळपासून आपल्या गावी थोडासा नॉर्मली पाऊस पडतोय. सो आम्ही घरी बसलो होतो, मी आणि माझा भाऊ संकेत. तर घरी बसून बसून आम्ही खूप वैतागलो. विचार केला चला पावसात भिजूया आपण, बाईकवरती आपण जरा फिरूया, काहीतरी नवीन गोष्ट काहीतरी एक्सप्लोअर करूया. सो आता आम्ही चाललो आहे जाकादेवीला. आमचा एक अजून एक छोटा भाऊ आहे, तो एक बाईक घेऊन येतोय. मग त्याच्या गाडीवर बसून आम्ही तिघंजणं पण जाकादेवीला जाऊ आणि पुढे काय मजा करू, काय करतो ते आम्हाला सिरियसली काय आम्ही प्लॅन नाही केले कुठली गोष्ट. आता जे काय आम्ही शूट करतो ते पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. हे बघा मित्रांनो, आपला भाऊ आपल्याला घ्यायला आलाय हायाबुसा घेऊन. <laughs> सॉरी, बी एम डब्ल्यू. बस
निघू.
चल.
आम्ही नेहमीचीच रुटीन आहे.
बकऱ्या पण मस्त चरतात आहे, त्यांना पण थोडंसं थंडावा वाटत असेल, पाऊस पडतो ना सकाळपासून. आणि वाजलेत पण सकाळ सॉरी बारा वाजते आता, बारा वाजायला एक दहा मिनटं बाकी आहे.
दुपारची.
हे बघा, आमची गाडीमध्येच बंद पडली. जसे स्टार्ट झाले दोन मिनिटात बंद. तर किक मारायला लागणार आहे तिला, ऑटो सेल्फ स्टार्ट होत नाही. झाली झाली.
बघ तू एका पावसाखाली हिरवगार करून टाक.
काय टाइम आहे रे अजून?
काय
सुरुवात असं होते, सुरुवात.
आता सुरुवात होते, आता रात्री पाऊस.
सो आज बुधवार आहे, तर आपल्या जाकादेवीमध्ये कसा बाजार भरतो. सो आपण एकदा जाऊन येऊया फक्त बाजारामध्ये, कारण वडील सकाळी गेले होते जाकादेवीला, तर येताना ते ऑलरेडी मच्छी घेऊन आलेत. पण मी बोललो की चला आपण ब्लॉग आपल्या ब्लॉगमध्ये पण थोडा बाजार पण शूट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला पण बघायला जरा समजेल की आमच्या इकडे बाजार भरतो कसा. हा बघा आपला बाजार जाकादेवीतला. हळूहळू पुढे. तर मित्रांनो आपण प्लॅन असा केलेला आहे की आता आम्ही जाकादेवीत होतो. आमचा प्लॅन असा झाला की आता आपल्याला जायचं आहे भातगाव पुलावरती.
भातगाव
सो इथून किती किलोमीटर आहे?
हे फुल एन्जॉय. इथून आठ किलोमीटर आहे.
आठ किलोमीटरवर भातगाव पूल आहे. तुम्हाला मी आज भातगाव भातगाव पूल पूर्ण एक्सप्लोर करून दाखवतो व्यवस्थित माझ्या व्हिडिओमधून. माझ्यात आपला आता एक नंबर येणार आहे. चला मग आता जाऊया आपण भातगाव पुलावर.
चला चला, एन्जॉय.
एन्जॉय.
पाऊस आहे ना, भिजलो भिजायला होय.
हा चला भातगाव पूल.
आपल्या इच्छा आपली इच्छा पूर्ण.
मस्त अशा वातावरणामध्ये आणि मस्त अशा लोकेशन वरती आता आम्ही चाललोय. परत गाडी बंद पडली, गाडी परत लगेच बंद पडली, परत गाडी आपली परत बंद पडली. तर काय किक मारल्याशिवाय उपाय नाही.
जोरात बंद चालू कर,
जोरात मारायचं, कमजोर मारतोस रे. कांबळे कशी चालू करतो
चल उडव.
मग काय
अरे यार धर धर, मी मारतो, धर. ठीक
तो असतो.
कमजोर मारतोस तू. आज जर टाकला ना फाक
आहे, किक मारायला.
तर गाडी स्टार्ट झालेली आहे. आत्ताच आपण जाऊया भातगाव ब्रिजवर.
मित्रांनो आता आपण फक्त दोन किलोमीटर साठी राहिलो, आता आपण पोहोचलो आहे ऑलमोस्ट. आणि हे बघा समोरचा व्ह्यू बघा तुम्ही, मस्त वातावरणामध्ये आपण राईड करतोय बाईकवर.
हा एवढं करतो.
कारण बंदवरती आम्ही गाडी खाली घेऊन आलो ना स्लोपवरून. आपल्या गाडीचं कसं स्टार्टर लागत नाही, सो फक्त इथून थोडासा धक्का दिला की आम्ही खालपर्यंत प्रॉपर जाऊ, गाडी स्टार्ट करायची गरज पण नाही. मित्रांनो व्ह्यू बघा, आई शपथ है ना, एक नंबर.
पुढच्या वर्षी म्हणा आम्ही एम फिफ्टीन घेऊ.
आमचे बरेच अजून दोन तीन भाऊ लोक आलेत नाही, ते आले असते तर आई शपथ अजून मजा केलेली असते आम्ही. ते उद्या येतील, पण आम्ही उद्या इथे नाही येणार आहोत, आम्ही दुसऱ्या एका ठिकाणी जाणार आहोत.
चला ढकल पाहिला
पहिले ढकल ढकल आणि लगेच लगेच बसा,
हा लगेच बसा पटापट. काय करेल ना चला आपण ती
बस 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 पुढं.
पण धक्का मारायचं बस, तू पण धक्का मारा बस. हा बस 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 चल. हा अरे
आईच्या गावात.
हा व्हिडिओ करणारा कोणतरी पाहिजे.
आता मित्रांनो दोन किलोमीटर पर्यंत आपली गाडी बंद वरतीच आहे, अजून स्टार्ट नाही केलेली आहे. दोन किलोमीटर आपण तशीच गाडी नेतोय बंद मध्येच. आता लगेच आपण भातगाव पुलावरती रीच होणार आहोत. हा ब्रिज दिसतोय खालचा तुम्हाला, ह्याच ब्रिज वरती आपल्याला आता पोहोचायचं आहे. बघा ब्रिज.
गाडी तिथेच लावतो.
ते जेवण पण भेटतं ना.
आपण घरी किती आहे ना.
तर फायनली मित्रांनो, आपण आपल्या स्पॉट पर्यंत पोहोचलो आहोत. हा बघा भातगावचा पूल बघा कसा आहे. इथून व्ह्यू बघा फक्त कसं, किती मजा येते इथे आल्याच्या नंतर. एवढी थंडगार हवा लागते आणि त्यामध्ये चांगला वारा सुद्धा सुटलाय. बस, आतापर्यंत गाडी बंदवरती झाली आहे वरून खालपर्यंत.
दोन मिनिटं थांबूया इथं, मग जाऊया तिकडे.
हम्म. बघा मित्रांनो, बघा भातगाव पुलावरून आम्ही तिघं मस्त मजा करतो बघा पाठी. संकेत, कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय.
एक नंबर ना.
लय भयानक वाटतंय.
आता पुढे काय करायचं अजून?
आता पुढे आपला कार्यक्रम करायचा आहे.
आता पार्टी
आपला पार्टी, अच्छा सॉरी, पार्टी बद्दल विसरून गेलो मी.
इथं लयच माझ्या नको.
पार्टी आता करायचं आपल्याला, म्हणजे काय जरा पोटपूजा वगैरे करूया, काहीतरी स्नॅक्स वगैरे आम्ही घेऊन आलोय, ते पण आपण एन्जॉय करू. तिथं पण जायचं होतं एन्जॉय करायला. आता आपलं कुठे जायचं? ह्याच ब्रिजच्या खाली, ह्या
पुला पुला खाली म्हणजे खाली म्हणजे पुलाच्या लागणार.
हा पुलाच्या कसं सांग,
या ब्रिजच्या मध्य भागाला
आपण पूल पुरा फिरू शकतो खालून.
खालून ना, म्हणजे ह्याच्या बॉटम साईडला, खालच्या साईडला तिथे जायला पण एक रस्ता आहे, पण थोडंसं ते
हा हा,
पूर्णपणे सुरंग पद्धत आहे, सुरंग पद्धत.
रिस्की आहे. सुरंग पद्धती असे स्टीलचे लोखंडाचे हे असतात ना चढण्यासाठी, ते जसं चढायला काही प्रॉब्लेम नाही, पण उतरताना लय भीती वाटते. तर सो आज मी आजपर्यंत ते कधी केले नाही, दोघांनी तर केलंय त्यांनी. मी बोललो चला आज मी पण बघूया करून कसं फील होते ते. भीती वाटते पण तिथे तर जायचं आहे मला आणि मी तर जाणारच तिथे. चला जाऊया तिकडे आपण. पूर्ण सुरंग तुम्हाला दाखवतो खालची, ह्याच या ब्रिजच्या खालची सुरंग. तुला आता आपल्या पुलाच्या खालच्या साईडला जायचं आहे आपल्याला. सो पूल पुलाचा जिथं एंडिंग पॉइंट आहे ना, तिथून जायला तो रस्ता आहे. आता आपण चाललोय तिथेच
चला आता आलेलो आपण.
आलेलो आहे. आता कुठून जायचं खाली?
आता जा दाखवतो बघ तिथे.
कुठं?
इथे जायचं खाली आपल्याला.
इथे ना, हे बघा मित्रांनो, इथे ह्या स्पॉटला आपल्याला आता जायचं आहे. सो रस्ता आता मला तर माहिती नाही, ह्यांना फॉलो करणार आहे मी. इथे पोहोचायचं आपल्याला.
चला हे इकडे सामान दाखव.
आणि खालून गेल्याच्या नंतरचा व्ह्यू पण बघा तुम्ही.
मी पहिला खाली जातो.
आता आपण ऑलमोस्ट ब्रिजवरतीच आहे. आता माझा भाऊ ब्रिजच्या खालच्या त्या साईडला चाललाय, तिथं आता तुम्हाला मी दाखवलं होतं तिथे. बघा जायचा रस्ता बघा कसा आहे तो. हे व्यवस्थित जा.
हे बघ इकडे उभा राहा.
हे बघा, पण मला तर बघूनच भीती वाटते. मी जाईन ना नीट? पाय सटकला तरी चप्पल पहिला खाली द्यायला लागतील. एका एकाने व्यवस्थित जा, जा नीट.
हे घे. स्टॉप कर.
नंतर आधी खाली पोचून दे. पोचलास?
स्टॉप कर.
मला खरंच भीती वाटते, मी जाईन ना इथून खाली, येईन ना नीट? हां, let see, मी पण ट्राय करतो. बट माझी व्हिडिओ बनवशील? मित्रांनो, मी आता जायचा प्रयत्न करतोय. माझे लिटरली फाटले आहे, पण बघूया माझ्याकडनं पॉसिबल होतं का. प्रेम, चप्पल काढू
हा चप्पल काढून
काढू ना?
तुझ्यावर आहे,
उलटा जायचा उद्याच का?
त्याच्यावर नको आहे समजू.
हा देव दे देव, काय नाही.
काय का भीती नाही, चौकात चौकात धरत धरत चौकात चौकात एक नॉर्मली
लवकरच जा.
एक मजबूत धरत नाही, मजबूत आहे.
डन, आलो.
चाललोय खाली खाली.
डन, आलो आलो मी खाली.
पचला पचला.
आपला भाऊ खाली येतोय. हे नीट आहे रे. आई शपथ, लय मोठा टास्क आहे.
अरे चला.
हे बघा किती हाईट आहे बघा.
टॉर्च घ्या.
आई शपथ. हा बघा, हा बघा ब्रिज. या साईडनं बघा तुम्ही व्ह्यू. हे बघा आपण कुठे आहे बघा. हम्म एक नंबर आहे बघा.
इकडे पुढे पुढे.
कशाला टॉर्च दिसतोय रे? हे काय वरती
हा नाही.
सुरंग आहे भातगाव बीच सुरंग.
बॅटरी लो, टॉर्चच ना जळत आहे माझी.
अरे अरे मोबाईल दे.
सुरे, अरे ते आयुष्य आतमध्ये पक्षी आहे.
हा मा छोटे छोटे.
अरे आयुष, भीती वाटते. तुझ तुझ मोबाईल,
आपला आतमध्ये जायचं,
ये ये, काय नाही काय अरे काय नाही.
तुझे टॉर्च भेटू.
आतमध्ये जायचं आहे
आतमध्ये नाही येणार आहे आम्ही.
अरे बघ काय नाही ओपन.
पूर्णपणे सुरंग.
बघा बघा पक्षी उडतात.
उभा राहा उभा राहा उभा राहा.
आणि इथं मित्रांनो आपल्याला भूत भूता असतात असे म्हणजे माहितीनुसार आपल्याला माहिती मिळालेली आहे.
अरे पक्षी कुठून येतात तरी? बॅट्समॅन आहेत. अरे चमगादर आहे.
हा
आयुष्य नको, चल सोड.
हमारे
इकडे डबल डबल इकडे.
अजून पुढे.
हा
अरे पण बॅट्समॅन, अरे बॅट्स आत कसे आले?
हे आता
बॅट्स कसे आतमध्ये आले पण?
अरे त्या दिवशी इथे होते.
चमगादर इथे होता तुम्ही, मला व्हिडिओ कॉल केला होता तो.
हा हा.
बघ, घर इथं झूम बघ झुमी.
तो दोस्तों फायनली हम
फायनली आम्ही तिथे रीच केलं आणि आम- इथं आल्याच्या नंतर माझ्या मित्रांनो, हा व्लॉग माझा ॲक्च्युली आता माझ्या मोबाईलची बॅटरी पण लो होते.
फसलेले इथे.
मी तुम्हाला माहिती आहे मोबाईलवरती शूट करतो, माझ्या कॅमेरा गोप्रो वगैरे नाही आहे. सो माझी बॅटरी लो होईल. सो मी घरी जाईपर्यंत जर माझी बॅटरी राहिली व्यवस्थित तर मी अजून पण पुढे तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता थोडा टाईम आता आम्ही इथं स्पेंड करतो आणि
मग पाठचं हे दिसेल ना.
आणि थोडा टाईम आम्ही इथं स्पेंड करू. थोडा हवा, थोडासा पाऊस पडतोय, इकडचा व्ह्यू वगैरे बघून मजा घेऊ. आणि इथून जाताना परतचा प्रवास पण मी तुम्हाला माझ्या मोबाईलची बॅटरी व्यवस्थित राहिली तर दाखवेन. ओके,
सो गाईज आपण आपण आता वर जात आहोत. आम्ही मगाशी खाली आलेला तुम्हाला ब्लॉग दाखवलेला आहे. आता आम्ही वर जायचा प्रयत्न करत आहोत आणि आमचा एक भाव वर जात आहे, संकेत कांबळे. सगळ्या गोष्टीत माहीर असलेला संकेत कांबळे.
चला आता मित्रांनो, मी पण वर जातो.
गाईज आपल्या आणि आता आमचा ब्लॉग यूट्यूबर ajaykamble वर जाताना फायनली हे दोघं जण माझे भाऊ गेलेले आहेत, मोठे भाऊ
जर तुम्ही पण या, तुम्ही पण या आता, तुम्ही पण या,
झाले आता झाले आता पूर्ण वरती गेलेले आहे. आता मी जाण्याचा प्रयत्न करतो.
या लवकर लवकर या, लवकर या.
गाईज आता मी पण वर जातो
हा, लय भारी वाटतं आहे.
हा
आणि मी आता पूर्णपणे वर वर आलेला दिसत आहे.
आलेला.
चला, आपण सगळे एकदम व्यवस्थितपणे आता वर आलेलो आहे. आता आपल्याला रिटर्न आपल्या घरी जायचं आहे. चला गाडी स्टार्ट करूया, आपला घरचा प्रवास चालू करूया आपण. मित्रांनो, आता आपण घरी चाललोय. आपण खूप सारी मजा केली आज इथे. आता आपल्या घरी जायचं रिटर्न आपल्या. सो प्रवास आपला चालू झालेला आहे. आता एक अर्धा ते पाऊण एक तास पकडून चला, पाऊण एक तासामध्ये आपण आपल्या घरी पोहोचू. हा भातगाव खूप मजा केली आपण इथे.
हे बघा, जाकादेवी आता आपल्या इथून तेरा किलोमीटर आहे आणि तिथून आपलं गाव आतमध्ये पाच किलोमीटर आहे. चला तर मित्रांनो, आपण आता पोचलो आपल्या घरी. बघा, जिथं आपण स्टार्ट केलं होतं तिथं आता आपण पोचलोय. खूप मजा केली आपण. आणि जो का मी आजचा व्लॉग जो आम्ही शूट केला आहे तो जर तुम्हाला आवडला तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा जर तुम्हाला आवडला असेल तर. आणि परत एकदा भेटू आपण आपण एकल्या एका आपल्या एका नवा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.